Good morning friend, Shubhada's व्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्त असताल, स्वस्त मस्त आणि मजेत राहा. हे बघा, इकडे मी विरांशकडे आलेले आहे आणि विरांशकडे येऊनच मी ब्लॉगिंग करते, व्हिडिओ करते. हे बघा विरांश काय करतं, काय खेळतो. हाय करतो ना, इकडे बघून हाय करायचं, हाय सगळ्यांना बघून करायचं. कर हाय, कर हाय, गुड मॉर्निंग म्हण, गुड मॉर्निंग कर सगळ्यांना. कसे आहात, कसे आहेत? छान छान आहात ना? नाश्ता केला का विचार सगळ्यांना. नाश्ता आता मी करणार आहे नाश्ता. माझी मम्मा करती छान छान. सांग तुझी मम्मा कशी करते? छान छान. मी स्कूलला जाणार आहे सांग, मी आज स्कूलला जाणार आहे सांग, सांग सगळ्यांना, सगळ्यांना सांग. कुठे जाणार आहे विराज? <laughs> पुढचं बोल. स्कूलला जाणार आहे सांग ना. <laughs> पुढ पुढचं बोलतच नाही. स्कूलला जाणार म्हटल्यानंतर तोंडच बंद झालं. स्कूलला कोण जाणार आहे? शिबिर आहे म्हणून आमचं. काय आहे म्हणतात आता? स्कूल नसते आता, स्कूलला सुट्टी असते, शिबिर असतं म्हणून. हम्म.
हे काय आहे?
आणि निनांश झाली सर्दी आहे. आणि कटिंग कशी केली निनांशी बघा बरं. विरांशी कटिंग केलेली आहे, त्याच्या त्याच्यामुळे आज विरांश वेगळा दिसतो. हो, काल मम्माने नेऊन विरांशी कटिंग केलेली आहे, त्यामुळे विरांश आज छान छान दिसतो का? मऊसारखा दिसतो का आमच्या आमची आमची मऊ मऊ कोण आहे तुझी?
वाव.
मऊ कोण आहे? पाजू मऊ कोण आहे तुझी?
बाजू काका, बाजू बाबा.
मावशी. पाजू मऊ कोण आहे? मावशी आहे. आबा कुठे गेले? आबा आता ऑफिसला चाललेत. आबा काय करतात? नाश्ता करतात. आता ऑफिसला निघालेत आबा.
आ कुठे आ चला
आता निनांश समर कॅम्प आहे. किती दिवसाचा आहे? पंधरा सोळा दिवसाचा आहे का? पंधरा, हां पंधरा दहा दिवसाचे समर कॅम्प आहे.
पापा तुटा कुत्ता.
समर कॅम्पला पाठवायचं आहे विरांशला. काय झालं? काय झालं निनांशला? <laughs> काय झालं आमच्या? असं तो पडतं हे बघा, हे कसं लागतं, हे हे लागतं ना तुला? हां, सोफ्याचं असं नाही धाड दिवशी पडायचं. त्याला मंकी म्हणतात. ह्याला काय म्हणतात? उड्या मारले की काय म्हणतात?
मा
मंकी म्हणतात. नाक आलं का तुझं? हे बघा विरांशची स्कूल बॅग. ये ये राजा, नाक आलंय का बघू? हम्म, ए बघू. चला चला आतमध्ये चला, चला चला या. ये राजा, चला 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 चला.
हे बघा विरांश चालला स्कूलला. गॉगल हातात आहे विरांश आमच्या. आहे का गॉगल हातात आहे का मीनांशा? मामा माझे केस कसे झाले? रस्त्याला काही एवढी गर्दीच नाही आज. बघा रस्त्याला काही असते. विरांश सोडायला चाललो आम्ही.
काय आता खेळायचं ते आतमध्ये जाऊन शांत
हा मग काय,
जास्त आपण हे केलं ना तर तसंच करतो. घ्यायची का काळी म्हणून?
काळी महिना आहे बघा इथं. बघा विरांशला आम्ही स्कूलमध्ये सोडून आलोय. चहा घेतला आत्ता दोघींनी पण. रसिकाला झाली सर्दी म्हणून मग तिला पण चहा, मी पण चहा घेतलाय. आता थोड्या वेळाने, आता बघ पावणे अकरा झालेत, आम्ही त्याला साडे अकरा पावणे बारापर्यंत जाऊ आणायला. तोपर्यंत मी कालचा व्हिडिओ मला डाउनलोड करायचा आहे, अजून एडिट करायचं आहे. चला पुन्हा भेटूया थोड्या वेळाने. चालतंय.
साडेसहा होतील तरी. म्हणलं उद्या एक दिवस चला तुझ्याकडेच घेऊन जा.
हां हां
मी त्याला सोडून मग जाते एकला जेवण करून.
बर चालेल. कसलं ऊन आहे का पण डाडा एकला ते लागले ना हिला.
काय कर
पण ह्यांच्याकडे पण असेल ना शाळेत. किती पाच दिवसाच
म्हणजे चार वर्षापासून
आणि कसं दिसत नाही.
गॉगल घातली का?
हा डोळ्याला काय वाटत नाही.
गॉगल नाही घातली.
आणि काय तर डोळ्याला शांत वाटतं का. चला
असं गॉगल कशात आहे का?
तिचं ऍडमिशन प्रोसेस माज करता.
रडायला लागली बघा. तिला सांगा जरा.
इकडे श्रीनिधी कसं ना डब्यातून आणलंय. दुपारचे बारा वाजले, पावणे बारा वाजत आले जवळजवळ. ऊन बघा, ऊन बघा किती ऊन आहे. असल्या उन्हात मीनांशला आणलंय, विरांशला आमच्या. हो एवढ्या मोठ्या मोठ्या पोरी रडतात. मग आता आपलं तर लेकरू किती लहान आहे. रात्रीचे वाजलेले साडेआठ वाजलेले आहेत. काय झालं, विरांशला मी ना इकडे चारलाच आणलं होतं माझ्याकडे, आणि चारला आणल्यानंतर मग त्याच्या त्याला सकाळी काय आज आंघोळ घातली नव्हती सर्दीमुळे, मग त्याच्यानंतर त्याला आंघोळ घालणं, त्याला खेळवणं, यातच माझा वेळ गेला. पुन्हा स्वयंपाक केला, सासूबाईंना वाढलं. आता सासूबाई जेवण झालं का तुमचं? जेवण झालं? चला आता पुसून घेते.
आणि मग रसिका आली माझी मुलगी. तर बघा व्हिडिओ मला ना कंटिन्यू नाही करता आला, म्हणलं चला आता करूया. मग रसिकाचं काम झाल्यानंतर सगळं कॉल झाल्यानंतर रसिका आली, घेऊन झाले साडेसहा वाजता पिलूला विरांशाला. आणि मग विरांश गेल्यानंतर मी लागले स्वयंपाकाला. म्हणलं चला आता सकाळचा व्हिडिओ अर्धवटच झालेला आहे. विरांशला शाळेतनं घेऊन आलो आम्ही आणि विरांशला मग खायला घातलं आणि विरांश झोपी गेला. आणि नंतर ना मग व्हिडिओ कंटिन्यू करणं नाही झालं. म्हटलं चला आता कंटिन्यू करूया. आणि म्हटलं चल विरांशचं श-, स्कूलचं कसं शिबिर होतं, म्हणजे आता पंधरा दिवसाचं ते हे असतं ना, शिबिरच म्हणतात मराठीमध्ये ते, तर ते होतं. विरांशला का पाठवलं, पंधरा दिवस आहे तर विरांशला सवय व्हावी शाळेची स्कूलची, नाही तर तो पुन्हा विसरून जाईल स्कूलला. शाळेत नको मला, मला नाही जायचं स्कूलला, मला नाही जायचं स्कूलला असं म्हणतोच आहे तो, म्हणून ते विसरेल म्हणून विरांशला मग हे कंटिन्यू केलेलं आहे. ती म्हणली मम्मी, माझी मुलगी म्हणली रसिका मम्मी त्याला ना काय होईल, तो पुन्हा श-, स्कूल विसरेल, त्याच्या त्यापेक्षा त्याला दोन दोन तास सोडूया. तर आज त्याला सोडलं तर सर्दी पण झालेली होती, मग त्याला आम्ही सोडलं सव्वा दहापर्यंत, दहा सव्वा दहापर्यंत सोडलं, जवळजवळ सव्वा दहा असेल. तर आम्ही साडे अकरा वाजता घ्यायला गेलो. आज म्हणलं एक तासच ठेवूया त्याला, मग आम्ही साडे अकरा वाजता विरांशला घ्यायला गेलो. मग मुलांना कशी होती, आपण जसं सवय लावेल ना तसं होत असतं. आणि विरांश ना हुशार आहे तो, त्याला सगळं समजतं, स्कूलला जायचं तो टाळतो, म्हणून त्याला ह्या शिबिरला घातलेलं आहे. चला असो, आज पण बघा आणलेले आहेत देवगड हापूस, हे उलटं मी फोडले गेले बघा माझ्या हातनं. आणि विरांशला आंबे आंबा पाहिजे होता. आबा काय आणणार आहे, आबा खाऊ आणणार. आबा विचारले हे की काय खाऊ आणायचं विरांश तुला, आंब्याचे लश, आंब्याचे लश करायचा, आंब्याचे लश पाहिजे म्हणून मग पप्पांनी ह्यांनी पिलूला आणलं देवगड हापूस. पिलूचं नाव आणि आमचं गाव आम्हाला पण आहे त्याच्यात. चला असं झाले सासूबाईंचं जेवण, आता आमचं जेवण व्हायचे, मी केलं आहे हे बघा शेवग्या शेंगाची भाजी केलेली आहे, रस्सा, पुन्हा वरण करा वेगळी भाजी करा, त्यापेक्षा म्हटलं एकच भाजी केली आणि भात पोळ्या आणि आंब्याचा रस केलेला आहे, ते फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे. चला असं आता आम्हाला पण जेवायला बसायचे संध्याकाळचे, आता वाजले साडेआठ बघा. हे पहा इकडं मी आंब्याचा रस केलेला आहे. चला या सगळेजण जेवायला. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.